बाळापूर विधानसभा मतदारसंघावर महाविकास आघाडीचे उमेदवार विद्यमान आमदार नितीन देशमुख यांनी आपलं वर्चस्व कायम ठेवलं. आमदार नितीन देशमुख हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार होते. विद्यमान आमदार नितीन देशमुख हे विजयी झाल्याबद्दल कार्यकर्त्यांनी फटाके फोडून एकच जल्लोष साजरा केला. बाळापूर विधानसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीकडनं विद्यमान आमदार नितीन देशमुख यांनी आपलं वर्चस्व कायम ठेवलं असून वंचितचे उमेदवार नातिकुद्दीन खतीब यांना दुसऱ्या क्रमांकावर राहावं लागलं असून महायुतीचे उमेदवार बळीराम सिरस्कार हे तिसऱ्या नंबरवर राहिले. तर बाळापूर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे विद्यमान आमदार नितीन देशमुख हे पहिल्या फेरीपासून तर शेवटपर्यंत आघाडीवर राहिले. बाळापूर मतदारसंघाची निवडणूक ही अटीतटीची झाली असून आमदार नितीन देशमुख यांना विरोधकाकडनं मोठं षडयंत्र राबवून सुद्धा महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन देशमुख हे दुसऱ्यांदा बाळापूर मतदारसंघावर आपली छाप कायम ठेवली. यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार विद्यमान आमदार नितीन देशमुख यांनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सय्यद नातिकुद्दीन खतीब यांना पहिल्यापासून दुसऱ्या क्रमांकावर ठेवलं. तिसऱ्या स्थानी राहिलेले महायुतीचे उमेदवार बळीराम सिरस्कार हे राहिले. बाळापूर शहरामध्ये महाविकास आघाडीचा कार्यकर्त्यांनी फटाके फोडून एकच जल्लोष साजरा केला.
सर्व बाळापूर मतदारसंघातल्या लोकांचे मी मनापासून हृदयापासून आभार मानतो. सर्व मुस्लिम हिंदू धर्मातल्या सर्व लोकांनी प्रचंड मताधिक्याने मला मतदान केलं. माझ्यावर जे प्रेम केलं, जे विश्वास ठेवला, तो विश्वास मी कदाचित दूर जाऊ देणार नाही, विश्वासघात होणार नाही. मग तो हिंदू असू द्या का मुस्लिम असू द्या का बौद्ध असू द्या, त्या सर्व समाजातल्या लोकांनी माझ्यावर जे प्रेम केलं, माझ्यासाठी जे मेहनत केली, आता 5 वर्ष मला त्यांच्यासाठी मेहनत करायची आहे, त्यांचे कामं करायचे आहेत. आणि पुनश्च मी ह्या मतदारसंघातल्या सर्व लोकांचे मनापासून हृदयापासून आभार मानतो.
प्रतिनिधी अमोल जामोदेसह NTV news Marathi, Balapur, Akola.